पुणे श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरात गुढीपूजन व फुलांची भव्य आरास. रांगोळीच्या पायघड्या आणि फुलांची आकर्षक सजावट, बँडचे मंगलध्वनी अशा मंगलमय वातावरणात दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात गुढीपाडवा साजरा करण्यात आला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट, सुवर्णयुग तरुण मंडळतर्फे गणपती मंदिराच्या एकेचाळीसव्या वर्धापन दिनी गुढीपाडव्याला मंदिराच्या प्रवेशद्वारात उभारण्यात आलेल्या भव्य गुढीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पहाटेपासूनच चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी गणरायाचे दर्शन घेण्याकरिता पुणेकरांनी मोठ्या संख्येने गर्दी केली.
एक सांगणं आहे.
आज आम्हाला सपत्नीक अ, दगडूशेठ गणपतीकडे पूजा करायची संधी मिळाली. मी अत्यंत आभारी आहो आणि सर्व पुणेकरांना गुढीपाडवाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अ, सर, नवीन वर्षामध्ये नवीन वर्षामध्ये संकल्प केला जातो. अ, तुम्ही काही संकल्प केलाय का आणि गुन्हेगारांना काही संकल्प करायला सांगेल का?
बरोबर आहे, पुणे शहर शांत राहतील. पुणे शहरात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे चांगल्या स्थितीत आहे. पुढच्या काळात आणखी चांगली राहील असा मला पूर्ण विश्वास आहे.
गुन्हेगारांनी काय संकल्प केला पाहिजे या नवीन वर्षात?
गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात यायला पाहिजे, गुन्हेगारी वृत्ती सोडायला पाहिजे आणि शांततेत अ, त्यांचे व्यवसाय करायला पाहिजे.
बापाजवळ काय मागितलंय? बापाजवळ काय मागितलं?
शांत पुणे आणि सर्व पुणे पुणे पुणेकरांची सर्वांची सर्वांना आशीर्वाद लाभेल हीच हीच आमची अ, प्रार्थना आज भगवान चरणी राहिलेली आहे.
आमदार
तुमचा संपर्क तुमचा तुमचा संकल्प काय आहे पुढच्या काळामध्ये? वैयक्तिक तुमचा आयुष्यातला संकल्प काय आहे?
मी सांगितले, आमचे सर्वांचे, आमचे आमचे कुटुंबांचे, पुणेकरांचे, सर्वांचे शांततेत चांगल्या वातावरणात ते त्यांचे आयुष्य जातील हीच अपेक्षा.
आमदार
गणपती बाप्पाच्या चरणी आज आपण संपूर्ण महाराष्ट्र देश हा सुख समृद्धी समाधानी हो, शांतता प्रस्थापित हो आणि जे भारताचं स्वप्न दोन हजार सत्तेचाळीस संपूर्ण भारत विकसित भारत होण्याच्या दृष्टिकोनातनं, विश्व गुरु होण्याच्या दृष्टिकोनातनं गणरायाचा आशीर्वाद या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या सर्वांना मिळो.
काय मागितलंय बापाजवळ?
संपूर्ण सांगितलं ना, भारत दोन हजार सत्तेचाळीस साली संपूर्ण विकसित भारत हो आणि भारतात जगातील सर्वात शक्तिशाली देश हो.
Okay okay.